ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अमित बाडळे, पुरंदर हवेली.
कोणत्या मतदारसंघात आहे आपण? उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
हो, संजय जगताप, शिवतारे, बापू शिवतारे, परत झेंड झेंडे साहेब, झेंडेवाडीचे.
कोण कोण आहेत? बरं, गेल्या गेल्या हां गेल्या पाच वर्षात आमदार साहेबांनी कामं केलेत का?
संजय जगताप हे आता या पाच वर्षाला चालू आमदार आहेत, तरी ठराविक ठराविक त्यांनी कामं केली, पण आमची नाराजगी आहे, त्यांनी जी कामं केली ते आम्हाला काय पटलेली नाही आहेत, त्याच्यामुळं आम्ही नाराज आहोत त्यांच्यावरती.
बरं, पु- पुरंदरमध्ये काय होईल? परिवर्तन होईल का काय होईल? परत आमदार साहेब येतील?
जर शिवतारे बाप्पू आले तर पुरंदर हवेलीचं सोनं होईल आणि आम्हाला शिवतारे बाप्पू पाहिजेच.
काय आमदार अ, बापूंकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
बापूंनी जे शक्य नव्हतं ते शक्य करून दाखवलेलं आहे. आज गावाला पाणी नव्हतं, आज गावाला पाणी आलेलं आहे. आज चार चार तास, तीन तीन तास पाणी येतं आहे नळाला. ब बाकीच्या यांनी आमदारांनी, जे आमदार चालू आमदार होते संजय जगताप यांनी ही प्रतिक्रिया काय केली नाही. आणि शिवतारे बाप्पू खासदार नव्हते, आमदार नव्हते, तरी त्यांनी पाणी आणण्याचं काम हे लय मोठं फुरसुंगीला, उरुळीला केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही शिवतारे बापूंनाच मतदान करणार ही आमची अपेक्षा म्हणजे हे आहे.
मतदारसंघात आहे आपण आता कोणता मतदार कोण- उमेदवार माहिती आहेत का तुम्हाला?
पुरंदर हवेली पुरंदर हवेली पुरंदर संजय जगताप, विजय शिवतारे, परत झेंडे.
कोण कोण उमेदवार माहिती? हं. मग आमदार साहेबांनी आमदार साहेबांनी कामं केलेत का?
कोणच्या पण
आत्ता जे स- आमदार आहेत ते.
आता जगताप आहेत ना.
हां, कामं केलेत का त्यांनी पाच वर्षात?
के केलंच की केलंच ना. आम महत्त्वाचं म्हणजे आमच्या घ घराकडचे रस्ते वगैरे केले त्यांनी.
अजून काय अपेक्षा आहेत तुमच्याकडे?
आता आमची एक अपेक्षा आहे, तुम्हाला आत्ता सांगू का मी? आता माझ्या मित्राचं, माझा मित्र खास जवळचा आहे त्या जगतापांच्या, सचिन अडसूळ म्हणून.
हां. हं.
तर आमच्या एक इच्छा, आम्ही दर गुरुवारी कानमातला जातो, कानमात मंदिर.
बर,
तर त्या रस्त्याचं काम हो ह्याचं कॉन्क्रीटकरण अशी आमची इच्छा आहे.
मग कसं
अरे पुरंदरमध्ये तिकडनं पण रस्ता आहे यायला कानमातला, इकडनं पण रस्ता आहे, पण तिकडचा डांबरी झालेला आहे त्या बाजूने, सासवडच्या बाजूने. इकडनं कच्चा रस्ता आहे. तर आम्ही दर गुरुवारी कानमातला जातो.
मग आता परत आमदार साहेब निवडून येतील का नवीन आमदार
नाही नाही, आलेच पाहिजे जगताप.
कामं करतील?
हो.
अर्जुन सदाशिवपुरी, पुरंदर हवेली.
कोणता मतदारसंघ आहे हा? उमेदवार माहिती आहेत का कोण कोण उभे आहेत?
माहिती आहे, संजय जगताप आहे, झेंडे इथं, शिवतारे बापू.
बरं, आमदार साहेबांनी पाच वर्षात कामं केलेत का मग?
केलं ना, बऱ्यापैकी केलेत.
हं.
कुठलाही उमेदवार आला तरी काय पूर्ण माणसाच्या गरजा भागू शकत नाही. कधी कुठल्याही पक्षाच्या येऊ द्या, कधी भागू शकतो?
हं.
कधीच भागू शकत नाही. माणसाच्या पूर्ण गरजा कुठलाही उमेदवार भागू शकत नसतो. त्याच्या त्याच्या परीनं तो त्याच्या त्याच्या म्हणजे याच्यामध्ये तो कामं करत असतो. आता कुणाचं राहतं, कुणाचं होतं, कुणाचं अर्धवट राहतं, कुणाचं पूर्ण होतं, त्याच्यामध्ये काही विषय नसतो.
मग काय आमदार साहेबांबद्दल काय वाटतं, अजून काय केलं पाहिजे त्यांनी?
मी आमदार साहेबांनी उरुळीमध्ये बघा, ही पाण्याचं आहे ना, पाण्याचं नियोजन हे लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
काय लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे.
हम्म.
हां, म्हणजे काय होईल, लोकांचं ही पाण्याची व्यवस्था जरा थोडीशी व्यवस्थित होईल.
पुरंदरचं वातावरण काय वाटतंय आता? आमदार साहेब येतील का नवीन चेहरे?
सध्या कसं आहे माहिती आहे का, आता आज जुने आमदार असल्यामुळं त्यांचं पूर्ण लक्ष असतं आम विधानसभा मतदारसंघावर.
भेटाय आलेत का कधी आमदार साहेब इथे?
नाही, आले होते, बऱ्यापैकी आले होते.
हा. बाकीचे दोन उमेदवार?
बाकीचे नाही, सध्या तर नाही आले कोणी.
हा. मग काय वाटतंय, वातावरण कसं वाटतंय सर?
जे नाही आता नवीन उमेदवार उभे राहिले तसं आहे ना.
झेंडे तर काय अपक्ष म्हणूनच निव निवडणुकीला उभा आहेत ना.
नाही, राष्ट्रवादीकडून आहे अजितदादा.
अजितदादाकडून आहेत का?
हा.
हा, राष्ट्रवादीच येतो.
ना, मग राष्ट्रवादीकडून म्हणल्यावर त्याच्यामध्ये काही विषयच नाही. हे आपलं जगताप साहेब बिंदास निवडून येतात.
ओके.
आपले तीन तीन मदत आहेत आपले. हो.
काय पाहिला पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे?
पाणी दरवस्था येवा, आम्ही मदत देणार त्यांना.
कुठून कुठून पाणी यायला पाहिजे?
हा.
आता कोणत्या गावात आहे आपण?
आम्हाला उरुळीमध्ये चाव धनगर वस्ती चालू आहे, शेवटचा बस स्टॉप.
बरं, काय होईल आमदार साहेबांनी निवडून येतील का नाही?
आणि निवडून येते साहेब ते.
त्यांनी काम करावं.
हा, काम करते ते त्यांनी आणि केलेतच.
हम्म.
हा हा याच पाहिजे.
धनगर वस्तीला पाणी यायला पाहिजे. पाण्याची मारुती पवार नाव आहे माझं.
नाव सांगा, तिकडे बघा. कोणता मतदारसंघ आहे हा?
अं, पुरंदर हवेली मतदारसंघ आहे.
उमेदवार माहिती आहेत का तुम्हाला?
हा, माहिती आहेत ना. विजय बापू शिवतारे आहेत, झेंडे साहेब आहेत आणि आपले संजय जगताप आहेत.
कोण कोण आहे? काय वाटतंय वातावरण कसं आहे? लढत कशी होईल? एकतर्फी होईल, चुरशी चुरशीची होईल?
नाही, लढत नाही, लढत चुरशीची होईल.
हा.
शिवतारे बापू आणि संजय जगताप आहेत ना, चुरशीची होईल लढत.
हा. काय वाटतंय वातावरण कसं आहे?
वातावरण आहे, बऱ्यापैकी वातावरण आहे.
कोणाच्या बाजूने?
आता तसं एवढं नाही सांगता येत, पण पाण्याची समस्या आहे.
बरं, आमदार साहेबांनी पाच वर्षात कामं केलेत का आमदारांनी?
टँकर बंद होऊन पाणी चालू व्हायला पाहिजे नळाला. हा, केलेत ना, बऱ्यापैकी केलेत.
केलेत. काय अपेक्षा आहेत अजून केल्या पाहिजेत?
हम्म.
नवीन आमदार जो होईल त्यांनी काय?
नाही, आता रस्ते जे राहिले रखडलेले कामं व्हायला पाहिजे आणि पाण्याची समस्या पूर्णपणे सुटायला पाहिजे.
ओके.